होते समते छे, दाव होते समते छे भीम पहिल माना तो बुद्ध जाने दाविला पिंपड़ा चपाना तो जात पोड़ली माझी रूढ़ी चानी खारा वर फूल आले क्रांति छे वाळलेल्या रनात होुद्धीच्या मंथन भीमात होते समतेच्या भावनात चंदन भीमात होते तालात जीवनाचा, विषमतनाच लिही न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते संकल्प या मनाचा क्रांती करून गेला निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला चिपविल के ज्ञानी माझ्या दुरंग इतिहास घडविला माझ्या युगंधराने यास नाही केली श्रीमंतीच्या धनाची फुलबिनी बाग ऐसी सेथे श्रम श्रमाची दुखाला झेलणारा काळाल छेदणारा गुणवंत पाहिला मी अन्याय झुंजणारा विसरून गेला मराव मानसाला माणूस करून गेला काळाच्या डोळ्यावरती बसलेली होती कात तू दाविली पहाट उज्वल प्रखरती ज्योत न्यायाच्या आदर्शावर संघर्ष तुझा होता या दीन आदर्श तुझा होता बंधुत्व न्याय जाने हृदयात साठविले बंधुत्व न्याय जाने हृदयात साठविले दलिताचे राजकारण दिल्लीला पाठविले दलितांचे राजकारण दिल्लीला पाठविले बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तुचकित केले मी पाहिला महासागर मी पाहिला महासागर त्या पुस्तकाच्या पानात बुद्ध जाने दावीला पिंपळाच्या पानात क्रांतीचा, पाहिला विधानात धन्यवाद